नमस्कार तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरता एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढ याबाबतचे वृत्त आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ एकमेकांना नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, सर्वांसाठी खुशखबर आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना आता महागाई भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारा सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी आणि देशातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर. सातव्या वेतन आयोगानुसार सध्या महाराष्ट्र राज्य आणि संपूर्ण देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. जानेवारी पंचवीसमध्ये केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसात आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. एक जानेवारी सव्वीसपासून नव्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. नव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर देशभरातील जवळपास एक कोटी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. दरम्यान नवीन वेतन आयोग लागू होण्याआधीच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात एक नवीन माहिती हातात आली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डी ए, तर राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारा राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात सुधारित करण्यात आला आहे. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता वाढणार येत्या काही दिवसात, हे आपल्याला नक्की पाहायला भेटेल. व्हिडिओ एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशी एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.